वेळ नाही आपल्याकडे. खालचे प्रेक्षक आपण उड्या नका मारू, आपल्या जागेवरती राहू उभे. वलवा गाड्या वलवा. पुन्हा बघा माथ्यावर गाडी सुटलेली आहे. ही विंजोरची महत्वपूर्ण गाडी पथ्य बघा मैदानाच्या आतमध्ये. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, अटी तटीची लढत आहे. बघा कसा धुरला असतोय मैदानाच्या आतमध्ये. जिगार बाग मध्ये त्याच्यावरती बसणारा मर्दानी झोके तिथे छोट्या मर्दानी इकडे बघतो आपण हरले. सुंदर लढत आहे, लढत आहे, लढत आहे, लढत आहे, लढत झाले. अटी तटीची लढत आणि आता गेल्या शेतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर बैल जोडा पळाला मैदानाच्या आतमध्ये. डुंगी एक्सप्रेस नंद्या आणि नंद्यासोबत पळाला छोटा मथुर. साहिल मात्रे खुटारी पनवेलकरांचा पुन्हा खुटारीकरांना बाजी मारली.